नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे बावीस जुलै दोन हजार चोवीस. तर तुम्ही पाहत असाल की दोन दिवसापासून म्हणजे वीस तारखेपासून आपल्या राज्याच्या काही भागामध्ये म्हणजेच कोकण आणि विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. तर त्या पावसामुळे नदीला पूर आलेला आहे, तर शेत शेती पिकाचे सुद्धा नुकसान झालेलं आहे. तर आपण कोकणाचा पाऊसमान लक्षात घेऊ. तर कोकणामध्ये पूर येणं हे साहजिकच गोष्ट आहे, कारण साहजिक आहे कोकणामध्ये नेहमी पूर पूर परिस्थिती निर्माण होते, म्हणजे नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येते. आता सध्या तुम्ही बातमी पाहत आहात की पंचगंगेला पाणी, पंचगंगा धोक्याच्या पातळीच्या वर वर तर नाही सध्या, पण जाण्याची शक्यता किंवा ना असं भीत आहे. तर पंचगंगा हे नदी म्हणजे एकंदर पाहिलं तर कोकणामधील जी परिस्थिती असते ती नद्या छोट्या येतात आणि तिथं पावसाचं प्रमाण जे आहे ते मोठे, म्हणजे एकूण कोकणामध्ये पाऊसमान बाराशे मिलीमीटर पडतो. त्यामध्ये जून ते सप्टेंबर या दरम्यान तर बाराशे मिलीमीटर पाऊस म्हणल्यानंतर हा पाऊसमान मराठवाड्याच्या तुलनेने जवळपास दीडपटपेक्षा जास्त, मराठवाड्याचा सातशे मिलीमीटर आहे तर तिथं बाराशे मिलीमीटर पाऊस आहे. तर त्या तुलनेने तिथं साहजिक आहे की पूर परिस्थिती निर्माण होणे, तिथं नदी नाल्याला मोठमोठ्याले पाणी दिसणे हे साहजिकच आहे आणि ती परिस्थिती नेहमी दरवर्षी होऊ शकते, होत होत असते. तर तशा आणि विदर्भामध्ये मात्र नुकसानदारक पाऊस नुकसानकारक पाऊस पडलेला आहे. त्याच्यामध्ये थोडी विदर्भामध्ये मात्र स्थिती थोडी गंभीर आहे. विदर्भामध्ये अचानक असा जास्त पाऊस पडल्यामुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, पण कोकणामध्ये मात्र एवढे जास्त असे हे ह्याचं कारण नाही. तर मराठवाड्यामध्ये मराठवाड्या मात्र मात्र रिमझिमच पाऊस पडलेला आहे आणि आपण रिमझिमच पाऊस सांगितलेला होता तर त्या प्रकारे. आणि मराठवाड्यामध्ये हा दोन दिवसामध्ये मात्र दहा मिलीमीटरपर्यंत सुद्धा पाऊस पडलेला नाही. तर दोन दिवसामध्ये, आज हा तिसरा दिवस आहे म्हणजे बावीस तारीख, वीस तारखेपासून वीस एकवीस दोन दिवसामध्ये आजपर्यंत तिसऱ्या दिवसापर्यंत. तर अजून इथून पुढे काय जे पाऊस पडेल, समजा दोन मिलीमीटर चार मिलीमीटर पडेल तर तो भाग वेगळा आहे. पण सध्याची जी परिस्थिती पाहिली तर मराठ मराठवाड्यामध्ये मात्र म्हणलं तर अद्यापही मोठा पाऊस नाही आणि बंधाऱ्यामध्ये पाणी येईल, ओढे नाले वाहतील सर्वत्र, अजून असा पाऊस नाही. आणि पुढेही दहा ऑगस्टपर्यंत अशा मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता नाही मोठ्या पावसाची. तर तुम्ही सध्याची स्थिती पाहू शकता. हे पहा, म्हणजे शेतातली माती सध्या ही शेतामध्ये ही मोकळी माती, ही रिमझिम पाऊस पडलेला आहे दोन दिवसामध्ये, तीन चार मिलीमीटर पाऊस, वापसामुळे पाऊस आहे. मराठवाड्याची स्थिती. तर त्या तुलनेने विदर्भ आणि कोकणामध्ये खूप पाऊस पडलेला आहे. तर भविष्यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा पाव मोठ्या पावसाची गरज आहे मराठवाड्याला आणि दहा ऑगस्टपासून पावसात खंड राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये त्याच्यासाठी आपल्याला म्हणजेच विद बंधाऱ्यामध्ये, तळ्यामध्ये पाणी असणं आवश्यक आहे. तळ्यामध्ये तर समजा पाणी पहिले आहेच, पण बंधाऱ्यामध्ये तरी आणि पाणी येणं आवश्यक आहे. पण त्या तुलनेने दहा तारखेपर्यंत म्हणजे दहा ऑगस्टपर्यंत पावसाची मोठ्या शक्यता नाही. तर पुढील पावसाच्या तारखा तर सव्वीस तारखेला परत बाजू मराठवाड्यामध्ये पाऊस पण वाढणार. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आज बावीस जुलै, बावीस आणि तेवीस जुलैला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये. आणि तेवीस तेवीसच्या काही म्हणजे तेवीस तारखेला काही भागामध्ये अजून पाऊसमान कमी होईल. चोवीस तारखेला पाऊसमान कमी होईल, म्हणजे तेवीसच्या तुलनेने कमी होईल. चोवीसला आणि पंचवीसला, सव्वीसला वाढणार, सव्वीसला वाढणार म्हणजे ते ते तेवीस चोवीसच्या तुलनेने सव्वीसच्या तुलनेने परत अजून सत्तावीस तारखेला पाऊसमान कमी होईल. परत अजून अठ्ठावीस एकोणतीस तारखेला परत अजून पाऊसमान वाढणार. एकतीस तारखेपर्यंत अठ्ठावीसपासून अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेला पाऊसमान वाढणार. पण तोही पाऊस हलक्या स्वरूपाचा व रिमझिम पद्धतीचा मराठवाड्यामध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस नाही. आणि त्याच्यानंतर एकतीस जुलै एकतीस जुलै ते चार ऑगस्टच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये उघडीप राहणार आहे. त्यासाठी वापसा कंडिशन राहणार मराठवाड्यामध्ये. तर ती त्या कालावधी कालावधीमध्ये शेतीचे कामे आपल्याला शेतकऱ्यांना करून घ्यायचे आहेत. आणि परत पुन्हा पाच तारखेपासून म्हणजे पाच ऑगस्टपासून पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. म्हणजे पाऊस असा म्हणजे खंडित होणार नाही मराठवाड्यामध्ये सुद्धा अजून, पण पाऊस जे प्रमाण आहे ते अत्यंत कमी राहणार आहे. तर पाच तारखेपासून परत पाच ऑगस्ट पाच ऑगस्ट ते दहा ऑगस्ट दरम्यान परत मराठवाड्यामध्ये पाऊस आहे. पण तो पा पाऊस वाहून स्वरूपाचा नाही शेतकरी मित्रांनो. तो पाऊस म्हणजे असं जे आता जे मागील जे पाऊस पडलेला आहे रिमझिम पद्धतीचा किंवा हलक्या किंवा मध्यम हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. असं जास्त स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नाही. तर ह्या पावसावरच आपल्याला समाधान राहायचं आहे. आणि त्याच्यानंतर दहा तारखेपासून पुढे मात्र खंडचे खंड पडण्याची शक्यता आहे. तो खंड म्हणजे आता इथून मागे तुम्ही पहा माझ्या थंबनेलमध्ये कुठेही खंड असा सांगितलेला नाही, म्हणजे खंड दिलेला नाही इथून मागचे म्हणजे जून जुलैमध्ये खंड पडेल असे शब्द नाही. खंड पडेल तर ते ऑगस्टमध्येच खंड पडेल असे तुम्हाला ह्या थंबनेलमध्ये मागे दिसून तुम्ही व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. तर खंड म्हणायचं कशाला, तर खंड ज्यावेळेस पंधरा दिवसापेक्षा पुढं पावसामध्ये बी पाऊस पडणार नाही किंवा पावसामध्ये व्यप्ती असणार, पावसाची उघडीप असणार, त्याला खंड म्हणतो आपण. पण काय झालं हल्ली सध्या तीन चार दिवसाच्या उघडीपीलाच किंवा दोन तीन दिवसाच्या उघडीपीलाच दोन दिवसाचा खंड, तीन दिवसाचा खंड असे सांग असे देत आहेत, थंबनेलमध्ये सांगत देत आहेत. पण तर खंड त्याला म्हणायचं नाही. ज्यावेळेस पंधरा वीस अठरा दिवसाच्या पुढे जर पाऊस उघडीप असेल किंवा पाऊस नसेल, पिकाला पाण्याचा ताण पडत असेल, त्यावेळेसच खंड हा शब्द वापरावा लागतो. पण ज्याची त्याचा प्रश्न आहे तो तीन दिवसाचा किंवा आठ दिवसाचा असं प्रत्येकजण सांगत असतात खंड, पण तशा आपण तसं आतापर्यंत दिलेला नाही. खंड हा प्रत्येक म्हणजे खंड हे शब्द मी दहा तारखेपासून पुढे म्हणजे दहा ऑगस्टपासून पुढेच पाऊस नाही म्हणून मी त्या खंड हा शब्द दिलेला आहे. आणि खंड हा शब्द त्या पहिली जी व्याख्या होती खंड ज्यावेळेस अठरा दिवसापेक्षा जर पुढे उघडीप असेल पावसामध्ये त्यालाच खंड हा शब्द देत होते. पण आता काय झाले की सध्या तीन चार दिवसा तीन चार दिवसाची उघडीप असेल त्याला पण हा खंड शब्द द्यायला लागलेत.
तर तसं नसतं का. त्याच्यामागे इथून मागे जून आणि जुलैमध्ये सुद्धा माझ्या थंबनेलमध्ये खंड हा शब्द नव्हता. तर खंडाची फक्त पडणार आहे ते ऑगस्टमध्येच खंड पडण्याची शक्यता आहे. तर आणि ऑगस्टमध्ये हा वीस ते पंचवीस दिवसाचा खंड पडण्याची शक्यता आहे ऑगस्टमध्ये. आणि मराठवाड्यामध्ये अत्यंत पाऊसमान कमी, खंडाच्या कालावधीमध्ये अत्यंत पाऊसमान कमी असतो म्हणजे, आणि त्यामध्ये खंडाच्या कालामध्ये उन्हाचा ऊन असतं, ते उन्हाचा वेळ असतो, ते वेळ कालावधी जास्त असते. आणि त्यावेळेस ऑगस्टमध्ये सूर्य हा माथ्यावर येतो शेतकरी बंधूंनो. त्यावेळेस मात्र पिकांना आपल्याला पाण्याची आवश्यकता असते आणि ते पिकाच्या फुलवार अवस्थेमध्ये, काही फलावस्थेमध्ये असतात, म्हणजे सोयाबीन ही शेंगाच्या अवस्थेमध्ये, फुलाच्या अवस्थेमध्ये, कापूस पुन्हा सुद्धा फुलाच्या व बोंड पकण्याच्या अवस्थेमध्ये असतो. तर त्यावेळेस आपल्याला म्हणजे पाण्याची आवश्यकता असते, पण तो खंड हा वीस पंचवीस दिवसाचा पडण्याची शक्यता आहे. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.